काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार. मज निरंतर मज निरंतर मज निरंतर जागवीती. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई. ठेवी तू हा पायी प ठेवी तू हा पायी ठेवी तू हा पायी जीव थोडा. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई. सहज बोलणे हाची उपदेश, सहज बोलणे हाची उपदेश. करुणी सायास करुणी सायास करुणी सायास शिकवीती. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई. तुका म्हणे वत्स धेनू वेचचिती, तुका म्हणे वत्स धेनू वेचचिती. जैसे मज येती जैसे मज येती जैसे मज येती सांभाळीत. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रगटला असा विटेवर. निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रगटला असा विटेवर. अभय ठेविले हात कटीवर पुतळा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. परब्रह्म ते भक्तासाठी उभे ठाकले भीमे काठी. परब्रह्म ते भक्तासाठी उभे ठाकले भीमे काठी. उभा राहिला भावसवय जणू की पुंडलिकाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हा नाम्याची खीर चाखतो चोखोबांची गुरे राखतो. हा नाम्याची खीर चाखतो चोखोबांची गुरे राखतो. पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा वाली दामाजीचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. कशी जाऊ मी वृंदावना मुरली वाजवितो कान्हा.
कशी जाऊ मी वृंदावना मुरली वाजवितो कान्हा. पहिलं तिरी हारी वाजवी मुरली नदी भरली यमुना. पहिलं तिरी हारी वाजवी मुरली नदी भरली जमुना. नदी भरली जमुना.
अगं जाय ना, मध्ये येऊ नको ना.
कशी जाऊ मी कशी जाऊ मी वृंदावना मुरली वाजवितो कान्हा.
अरे इकडं होई ना. अगं व्हिडिओ तुम्हाला युट्यूब वर टाकायचं. इकडं होय, इकडं.
कशी जाऊ मी व्र कशी जाऊ मी वृंदावना मुरली वाजवितो कान्हा. कासे पितांबर केशरी टिळक कुंडल शोभे कान्हा.
युट्यूब वर आला.
कासे पितांबर केशरी टिळक कुंडल शोभे कान्हा. कुंडल शोभे कान्हा. कशी जाऊ मी कशी जाऊ मी वृंदावना मुरली वाजवितो कान्हा. काय करू बाई कोणाला सांगू नामाची सांगडाना.
घेऊन कुणाला पाहिली याची चप्पल कोण मला
काय करू बाई कोणाला सांगू नामाची सांगडाना.
किती याच्यात
नामाची सांगडाना.
किती किती व्ह्यूज झाले टोटल मिळून?
कशी जाऊ मी कशी जाऊ मी वृंदावना मुरली वाजवितो कान्हा.
पाच रुपये म्हणतोय. बघू का? मी चिप्स म्हणलो होतो.
कशी जाऊ मी वृंदावना मुरली वाजवितो कान्हा.
दे ना. घेऊ का?
नंदाच्या हारीने कौतुक केले जाणे अंतरीच्या खुना.
पाच रुपये देऊ? अरे मम्मी पंधराच घालून द्या ना पाच रुपये. घेऊ का? नाही.
नंदाच्या हारीने कौतुक केले जाणे अंतरीच्या खुना.
घेऊ का? दोन रुपये
जाणे अंतरीच्या खुना.
घेऊ का?
कशी जाऊ मी कशी जाऊ मी वृंदावना मुरली वाजवितो कान्हा.
घेऊ दे. गेलो मी. आता चप्पल मारायला
एका जनार्दनी मनी म्हणा देवा महात्मा कळे ना कोणा.
गेलो.
एका जनार्दनी म्हणी म्हणा देवा महात्मा कळे ना कोणा. देवा महात्मा कळे ना कोणा. कशी जाऊ मी कशी जाऊ मी वृंदावना मुरली वाजवितो कान्हा.
कशी जाऊ मी कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा.
येतोय का मग?
ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीचे
तीन लाख दहा
आई, माझे पंढरीचे आई, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा, तुझे चरणाची गंगा, तुझ्या चरणाची गंगा, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा.
दोनशे शहाऐंशी. वॉच टायमिंग कंप्लीट. आत्ताच वॉच टायमिंग कंप्लीट झाला. चार हजार झाला, त्याच्या मागे एकशे वीस. कोण काढलं?
इतुक्या सहित तो बायावे, इतुक्या सहित तो बायावे, माझे रंग नाचावे, माझ्या रंग नाचावे, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा. माझा रंग तुझे गुणी, माझा रंग तुझे गुणी, म्हणे नाम याची जनी, म्हणे नाम याची जनी, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा. तुझे चरणेची गंगा, तुझ्या चरणेची गंगा, भीमानी चंद्रभागा, भीमानी चंद्रभागा.
हो, कुठे गेली? हटन ना माय, राहू दे ना एवढे दोन चार दिवस उशाला.
ऐकुनी वेणूचा नाद, ऐकुनी वेणूचा नाद, लागला लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद, ऐकुनी वेणूचा नाद, ऐकुनी वेणूचा नाद. निघाली लगबग पाण्याला, निघाली लगबग पाण्याला, रिकामा घेऊनी डेरा, ऐकुनी वेणूचा नाद लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद.
भूक लागली मम्मी. लयच भूक लागली असं.
गिरिधर गोविंद गोविंद, गिरिधर गोविंद गोविंद.
व्हॉट्सअप भारतात बंद होणार. तुमचं व्हॉट्सअप भारतात बंद होणार. बंद होणार एक इमेज.
ऐकुनी वेणूचा नाद लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद.
नामाचा नामाचा
लाग निघाली धेनू चाराया, निघाली धेनू चाराया, वासर करुनिया गोळा लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद.
निघाली धेनू
वाजवी पवा गोविंद गोविंद, वाजवी पवा गोविंद गोविंद.
ऐकुनी वेणूचा
ऐकुनी वेणूचा नाद लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद.
नामाचा नामाचा
नामा म्हणे आओ केशवा, नामा म्हणे आओ केशवराया, नाम घ्या श्रीकृष्ण गोविंद.
सांगू दे तुला.
लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद.
होय. One, two, three.
गवळणी झाल्या मतिमंद, गवळणी झाल्या मतिमंद, ऐकुनी वेणूचा नाद लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद. ऐकुनी वेणूचा नाद लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद, लागला नामाचा छंद.
नामाचा छंद, नामाचा छंद.
माझे बाळताने रडते माझे बाळताने, समजाविता राहीना बाळ माझे, समजाविता राहीना, समजाविता राहीना बाळ माझे, समजाविता राहीना.
नाना परी समजाविते, नाना परी समजाविते, मागितलं ते खाया देते, मागितलं ते खाया देते, थोपटुनी निजविते, थोपटुनी निजविते, तरी हा उगा राहीना बाळ माझे समजाविता राहीना.
हर्षी चालू लय मस्त पडली. चांगली काढ थोडी.
रडते माझे बाळ तान्हे, रडते माझे बाळ तान्हे, समजाविता राहीना बाळ माझे समजाविता राहीना.
कुठं आलेलो मारू शकत नाही पण मी लहान. मम्मी मम्मी काढलं.
पोटी धर नाना परी घेतो छंद, नाना परी घेतो छंद, रडतसे स्फुंद स्फुंद, रडतासे स्फुंद स्फुंद, नेत्रातुनी वाहे बुंद, नेत्रातुनी वाहे बुंद.
आमकडी कॅमेरा मम्मी काय झालं?
बाई डोळा लागेना बाळ माझे समजाविता राहीना. रडते माझे बाळ तान्हे, रडते माझे बाळ तान्हे, समजाविता राहीना बाळ माझे समजाविता राहीना. पोटी धरो नियादम, पोटी धरो नियादम, सर्वांगी सुटला घाम, सर्वांगी सुटला घाम, एका जनार्दनी प्रेम, एका जनार्दनी प्रेम, यशोदेशी माईना बाळ माझे समजाविता राहीना. रडते माझे बाळ तान्हे, रडते माझे बाळ तान्हे, समजाविता राहीना बाळ माझे समजाविता राहीना.
मम्मी तू चालवते. हे कोण हलवला आता असला? हलू नको रे.